तो आपल्याच बायकोला रोज रात्री झोपायचे औषध देऊन काय करायचा? लग्नाला दहा वर्ष होऊन सुद्धा त्यांच्यात कसलेच संबंध का नव्हते? तर चला सुरू करूया. गायत्री आज खूप खुश होती. तिच्या लग्नाला आज दहा वर्ष पूर्ण झाली होती. नवऱ्याला सरप्राईज द्यायचं म्हणून घरीच सगळी तयारी केली होती. इतर दिवशी पूर्ण परिवार सोबत असतो, पण आज तिला फक्त एकांत हवा होता. ती आणि ऋषी याशिवाय तिला घरात दुसरे कोणीच नको हवे होते. सगळ्यांच्या मदतीने तिने मस्त कॅन्डल लाईट डिनर प्लॅन केला, पण घरच्या घरीच, आणि सगळ्यांना बाहेर फिरायला जायला सांगितले. सगळे घरातले तिच्यावर खूप प्रेम करायचे. तिच्या हट्टापायी आणि त्यांना मोकळा वेळ भेटावा
म्हणून सगळे तिला मदत करून बाहेर जातात. हॉल सजल्यावर ती बेडरूमकडे वळाली. मस्त बेडरूममध्ये व्हाईट बेडशीट, त्यावर गुलाबाच्या पाकळ्या, मोगऱ्याचा सुगंध देणारे रूम फ्रेशनर, मेणबत्तीचा तो मंद मंद प्रकाश, बेडरूमच्या खिडकीतून येणारी हवेची झुळूक आणि मध्येच वाजणारी बांगड्यांची किनकिन, सगळं किती परफेक्ट केलं होतं तिने. ही सगळी तयारी करत असताना ती स्वतःच लाजत असायची. खूप खूप खुश होती ती. दरवाजाची बेल वाजते आणि तिचा हृदयाचा ठोकाच चुकतो. चेहऱ्यावर मस्त स्माईल ठेवून ती दरवाजा उघडते. समोर ऋषीला बघून गायत्री गालातल्या गालात हसते आणि हातातली बॅग घेऊन आत जाते. ऋषी जसा घरामध्ये प्रवेश करतो तेच त्याचा मूड एकदम फ्रेश होऊन जातो. हॉलचे सुंदर डेकोरेशन, त्यात भर म्हणजे तिची लाल रंगाची शिफॉन साडी, त्यावर मोकळे केस, कमरेला नाजूक साखळी आणि हातात हिरवा चुडा, जणू काही नववधूच दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरील तेज ऋषीला अजूनच घायाळ करते. तिच्या मोहक रूपाची ऋषी तोंड भरून स्तुती करतो. गप्पांच्या ओघात जवळीक साधणारे क्षण येतात. गायत्री ऋषीचा हात घट्ट पकडून ठेवते आणि मिठी मारणार तोच ऋषी विषय बदलून तिथून निघून जातो. गायत्रीला त्याचा दुर्लक्षितपणा लक्षात येतो. ती पुन्हा जवळीक साधण्याचा प्रयत्न करते, तेव्हाही तो तिचा हात झटकून बाजूला होतो. तिला खूप वाईट वाटते. लगेच तिचे डोळे भरून येतात. डोळे पुसत गायत्री जेवणाची तयारी करायला घेते. जेवण झाल्यावर ती त्याला बेडरूममध्ये घेऊन जाते आणि तिथले दृश्य बघून तर तो पुरता पाघळतो. आता मात्र भावनांवर नियंत्रण ठेवणे कठीण होणार हे गायत्रीच्या लक्षात येते. ऋषी रूम निहाळत असताना ती पाठीमागून घट्ट मिठी मारते. आता कसा सोडून जाणार तू, असा खोडकर प्रश्न त्याला विचारते. ऋषीला घाम फुटतो आणि जोरात तिच्यावर ओरडतो. स्टॉप it Gayatri, दिवसभर कामाचे खूप लोड होता, सो मला आज थकायला झालंय, मी झोपतो, तुझं आवरलं की आराम कर आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं औषध घ्यायला विसरू नकोस. गायत्रीकडे पाठ करून तो झोपी जातो. मात्र गायत्री अजूनही त्याचं मूडमध्ये असते. ती त्याला उठवण्याचा खोडकर प्रयत्न करते, तरीही ऋषी काही हलत नाही. उलट अजूनच डोक्यावर चादर घेऊन झोपायचे सोंग करतो. इथे गायत्री आता बेचैन होते. एका बाजूला बडबड सुरू करते. तुझ्या जीवनात कोणीतरी दुसरी असेल म्हणून तुला माझ्यात इंटरेस्ट नाहीये.
दुसरीकडे तोंड मारत असशील, मग माझी गरज कशी वाटेल आता? किती वर्ष झाली मी हे सहन करते. आधी वाटायचे आपलं नातं मुरण्यासाठी तू वेळ देत आहेस, पण एवढी वर्ष झाली त्या प्रसंगानंतर तू मला जवळसुद्धा केली नाहीस. ऋषी उठ, माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आताच्या आता दे, नाहीतर उद्या मी माझ्या जीवाचे काहीतरी बरे वाईट करीन. माझं प्रेम आहे तुझ्यावर, तुला समजत कसं नाहीये? मला तू सर्वांगाने माझा म्हणून हवा आहेस. नुसते मिठीत घेऊन झोपवतोस रोज, पण त्या पलीकडेही माझ्या काही इच्छा असतील ना? गायत्रीच्या बोलण्याकडे तो पूर्तता दुर्लक्ष करतो. मला झोप आली आहे, प्लीज आपण उद्या काय ते बोलू. डोकं ऑलरेडी खूप दुखतंय. दुखते डोकं फुटलं तरी चालेल, पण आज काय ते मला खरं सांग. कोण दुसरी असेल तर तुझ्या जीवनात तर स्पष्टपणे बोल, मी नाही मध्ये येणार पुन्हा. तिची ती बडबड सुरू असते. वैतागून ऋषी उठतो आणि तिला प्रेमाने जवळ घेतो. माझी पिल्लू, तुझ्याशिवाय माझ्या जीवनात कोणीच नाही ग. तू नको ते विचार डोक्यात नको आणूस. झोप शांत, ये अशी माझ्या बाजूला. तिची समजूत काढतो. औषध देऊन लाडाने झोपवण्याचा प्रयत्न करतो. तिला गाढ झोप लागते. तिच्या अंगावर चादर ओढून तो खिडकीत जातो आणि सिगरेट पेटवून तो दिवस आठवू लागतो. लग्न होऊन पाच वर्षांनी गायत्री आई होणार होती. एखाद्या नवसाची पुण्याई बोलावी लागेल. सगळे खुश होते, पण दैवाची इच्छा काही निराळीच असते. सातव्या महिन्यात गायत्रीला कळा सुरू झाल्या आणि काळाने घात केला. गायत्रीने मृत बाळाला जन्म दिला. तिची शारीरिक परिस्थिती अत्यंत नाजूक झाली होती. मरणाच्या दारातून तिचा दुसरा जन्म झाला होता. नंतर डॉक्टरांनी मला बाजूला घेऊन बजावले की गायत्रीला कोणताही मानसिक धक्का बसता कामा नये, अन्यथा तिचे मानसिक संतुलन बिघडू शकते. तसेच तिच्या गर्भाशयाला खूप दुखापत झाली आहे. ती पुन्हा जर आई बनत असेल तर तिच्या जीवाला धोका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शरीर संबंध ठेवताना सुद्धा तिच्या गर्भाशयाला इजा पोहोचू शकते. त्यामुळे तिचे जीवन आता तुझ्या हातात आहे. एवढे बोलून डॉक्टर मला धीर देतात. मला हे सगळं ऐकून खूप मोठा शॉक बसतो, पण तिच्यासाठी मी मन खंबीर करून पुढच्या वाटचालीस सुरुवात केली. त्या क्षणापासून ते आजपर्यंत मी गायत्रीला कुठल्याही प्रकारचा मानसिक किंवा शारीरिक त्रास दिला नाही. घरच्यांनी दुसरं लग्न कर म्हणून खूप जबरदस्ती केली तरीही मी गायत्रीची साथ सोडली नाही. नंतर घरचे पण तिची काळजी घेऊ लागले. औषध घेतली की गायत्रीला गाढ झोप लागते, त्यामुळे आदल्या रात्रीचा विसर तिला सहज पडतो. मी जी कहाणी बनवून सांगतो ह्यावरती विश्वास ठेवते. बऱ्याचदा तिला शंका येते, पण लाडीवाळपणे तिची समजूत मला काढता येते. आता अद्याही उठल्यावर मी जेव्हा हसत तिला मिठीत घेईन तेव्हा तिला रात्रीचा विसर नक्कीच पडला असेल. मी मानसिक रुग्ण समाजासाठी आहे, पण माझ्यासाठी ती माझी पत्नी आहे, जिच्या फक्त असण्यावर मी मनापासून प्रेम करतो.
आपल्या समाजाला सुद्धा ऋषीसारख्या निस्सीम प्रेम करणाऱ्या पुरुषाची गरज आहे. पत्नी फक्त शारीरिक सुख किंवा वंशाला दिवा देऊ शकते ह्या असल्या बुरसट विचारांचा नायनाट केला पाहिजे. ती सुद्धा एक भगवंताने ब बनवलेली कलाकृती आहे. तिचा आदर करा, तिला जपा. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.